Nashik, Shirdi, दक्षिण मुंबई मनसे महायुतीत आली तर या तीनही लोकसभेच्या जागांवर मनसेचा उमेदवार उभा राहणार अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र या तीनही जागा शिवसेनेच्या असल्याने शिंदेंचं गणित मात्र बिघडणार आहे. ते कसं पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत नाशिक, शिर्डी आणि दक्षिण मुंबईतून शिवसेनेचे उमेदवार निवडून आले होते. शिर्डीतून सदाशिव लोखंडे, नाशिकमधून हेमंत गोडसे आणि दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यापैकी दोन खासदार शिंदेसोबत आहेत आणि दक्षिण मुंबईचे अरविंद सावंत हे ठाकरेंसोबत. मात्र शिवसेनेच्या नावावर या जागा असतानाही आता मनसेला सोबत घेतल्यानंतर या तीनही जागेवर मनसे इच्छुक आहे. शिंदेंचं गणित यामुळे बिघडणार आहे. स्टँडिंग खासदारांचंही तिकीट कापून मनसेला ही जागा द्यावी लागणार. समोर आलेल्या कथित फॉर्म्युलानुसार महायुतीत शिवसेनेला अकरा ते बारा सीट मिळणार असल्याचं बोललं जात आहे. यासह दहा पेक्षाही कमी जागा शिंदेंच्या वाट्याला येणार अशाही बातम्या रंगल्या होत्या. यामुळे शिंदेंकडे तेरा स्टँडिंग खासदार असल्याने तीन खासदारांवर टांगती तलवार आहे. एकीकडे अजित पवार आल्याने शिंदे गटाला अर्धी भाकरीच वाट्याला आली, तर दुसरीकडे आता मनसे देखील महायुतीत सामील होत असल्याने शिंदेंच्या वाट्याला चतकोर भाकरीच येणार का? यासह शिंदेंचं गणित यामुळे बिघडणार का पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.